थोडक्यात सांगायचं जर झालं तर मध्यंतरी एक मूवी आलता पुष्पा, म्हणजे तसं खांदा वर करून तो हिरो अशी स्टाईल करतो, झुकेगा नाही साला. मग झुकेगा नाही साला म्हणणारा जो पुष्पा आहे तो आम्हाला हिरो वाटतो.
हिरो.
अंगाचे म्हणजे खांद्याची साल्ट जाऊन निसर्ग, ही जी सरकार आणि व्यवस्था यापुढे कधी न झुकणारा शेतकरी तो आम्हाला का सुपर हिरो वाटत. आज तुम्ही जर पहा, चप्पल आपली एसीच्या दुकानात, भाजीपाला आपला रस्त्यावर विकायला, मग आपण चाललोय कुठे?
ओके.
काय नोकरी वाईट हे म्हणायचं नाही, माझी शेती हा व्यवसाय किती चांगला आहे मला हे थोडक्यात सांगायचं नाही.
नमस्कार मित्रांनो, आजचे या मराठी पॉडकास्टमध्ये ज्याचे नाव आहे Aikuya Boluya, यामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी सायली कळमकर.
मी चैतन्य कळमकर.
आपण एका नव्या प्रवासाला सुरुवात करणार आहोत. हा प्रवास एक भन्नाट राहणार आहे, ज्यामध्ये ज्ञान, मनोरंजन, गप्पा गोष्टी या सर्वांचा एकत्र संगम होणार आहे आणि तो होणार आहे Aikuya Boluya या पॉडकास्टमध्ये. तर मग आपण सुरुवात करूया.
आपल्या या पॉडकास्टच्या कार्यक्रमामध्ये जे प्रमुख अतिथी म्हणून लाभलेले आहेत ते अतिथी म्हणजे श्रीगोंदा तालुक्यातील पिंपळगाव पिसा येथील युवा शेतकरी प्रशांत जगताप.
नमस्कार.
प्रशांत सरांचं जे एज्युकेशन आहे ते MA economics आहे. ते त्यांच्या कॉलेजमध्ये फर्स्ट रँकर देखील राहिलेले आहेत. पण त्यांनी शेती हा व्यवसाय निवडलेला आहे. आजच्या काळामध्ये आपण जर पाहायला गेलं तर बरेच विद्यार्थी विद्यार्थिनी doctor, engineer, CA, government job, private सेक्टरमधला job, IT सेक्टरमधला job इकडे जातात. तुम्ही शेती या क्षेत्राकडे का बरं वळालात?
नमस्कार. पहिल्यांदा मी आपले आभार मानू इच्छितो. आपलं पॉडकास्ट ज्याचं नाव आहे Aikuya Boluya, म्हणजे तुम्ही आमचं ऐकून पण घेणार आणि आम्हाला बोलण्याची पण संधी देणार. एका शेतकऱ्यासाठी ही खूप मोठी गोष्ट आहे की आपण आम्हाला बोलवलं. आणि आपला जो प्रश्न आहे की शेती हेच क्षेत्र का निवडलं, तर खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर वेगवेगळे व्यवसाय आहेत की डॉक्टर तुम्ही म्हणलात, इंजिनियर म्हणलात, अजून CSL, अजून बरेच काही व्यवसाय आहेत नाही का, ज्यामध्ये माणसं करिअर म्हणून बघतात.
CA.
तर आजच्या तरुणाईचा कल हा शेतीकडे करिअर म्हणून नाहीये, पण माझा स्वतःचा कल हा शेतीकडेच करिअर म्हणून आहे, म्हणून मी शेती हा व्यवसाय निवडला. शेतकरी कुटुंबातला मुलगा आहे, म्हणजे माझे आजोबा असतील, माझे वडील असतील, यांनी शेती केलेली आहे. त्यानंतर मी लहानपणापासून शेतामधली कामं केलेली आहेत. पण ज्यावेळेस याचं करिअर निवडायची वेळ माझ्यावरती होती त्यावेळेस नेमकं लॉकडाऊन आलं आणि ह्या लॉकडाऊनमध्ये सगळे व्यवसाय, सगळे करिअर, सगळं हे जग थांबलं.
पण एकमेव असा व्यवसाय शेती की जो थांबला नाही आणि त्याच दिवशी मी ठरवलं की आपल्याला शेतीतच करिअर करायचं.
म्हणजे अर्थशास्त्र जसे म्हणतात ना की देश हा व्यापाऱ्यांमुळे चालतो, तर खरं तर हा देश शेतकऱ्यांच्या कष्टातून चालतो, हे कोरोना काळामध्ये दिसून आलं होतं आपल्याला.
हो. हो. शेतामध्ये शेतकऱ्याचा नांगर चालतो तेव्हा हा देश चालतो.
बरोबर आहे.
म्हणजे असा प्रश्न पडतो ना की हे MA economics आहे, मग हे पुढे काहीतरी वेगळं करतील, असं नॉर्मली
करेक्ट.
हो.
सगळ्यांना प्रश्न पडतो. मग तुम्ही डायरेक्ट तुमचं डायरेक्ट चेंज केल्यामुळे सर क्वेश्चन पडतो ना की यार वेल एज्युकेटेड आहे पण स्टील तुम्ही शेती हा व्यवसाय निवडलाय.
हो. हो. मुळात माझं असं म्हणणं आहे की जसं कुठल्याही व्यवसायामध्ये, नोकरीमध्ये शिक्षण हे महत्त्वाचं आहे, तसं शेती क्षेत्रामध्ये सुद्धा शिक्षण हे महत्त्वाचं आहे. म्हणजे अगदी आपण शेती क्षेत्रामध्ये काम करत असताना बियाणे असतील, खतं असतील किंवा त्यांच्या काही मात्रा घ्यायच्या असतात, तर ह्याचं आपल्याला ज्ञान असलं पाहिजे, ते वाचता आलं पाहिजे. सगळे आज इंग्रजीवर जसे आपण म्हणतो जगाची कमांड, तर शेतकऱ्याची कमांड त्या भाषेवर सुद्धा पाहिजे आणि त्या शेतीवर पण पाहिजे. त्यासाठी शिक्षण महत्त्वाचं आहे आणि शिक्षण करून शेती केली तर आपण चांगल्या पद्धतीने शेती करू शकतो. अजून
म्हणजे आपण असं नवीन नवीन आयडिया वगैरे पण असं इनोव्हेट करू शकतो.
हो, नक्कीच नवनवीन प्रयोग शेतीमध्ये आपण करू शकतो.
प्रायव्हेट सेक्टर आणि एक व्यवसाय जर ह्याच्यात कम्पेअर केलं तर शेती ह्या व्यवसायामध्ये निवडतोय, तर तुम्ही ह्याला कसं डिफरन्शिएट करू शकता?
हं, हं. हो, नक्कीच. प्रायव्हेट सेक्टर जर म्हटलं तर मग नोकरी आणि शेतीकडे पाहण्याचा दृष्टिकोन मुळातच माझा नोकरी हा नाही, व्यवसाय नाही का. शेती हा एक मोठा व्यवसाय. तुम्ही जर आज पाहिलं तर रोजगार जी कंपनी जास्त प्रमाणात निर्माण करून देते तो सगळ्यात मोठा व्यवसाय, बरोबर की नाही? मग शेती क्षेत्राचा जर अभ्यास केला तर सगळ्यात मोठा रोजगार देणारा व्यवसाय शेती. म्हणजे महाराष्ट्रात पहा तुम्ही, भारतात पहा, भारत आपला कृषीप्रधान देश आहे. याच्यामध्ये तुम्ही जर बारकाईने विचार केला तर सगळ्यात मोठा रोजगार हा शेतीपासून निर्मित होतो.
सोबत अजून काय वेगवेगळं करू शकतो का?
जोडधंदे म्हणून
हा,
की शेती आपण जर व्यवसाय निवडला असेल तर शेतीपूरक व्यवसाय पण भरपूर आहेत. त्याबरोबर दूध असेल, मत्स्यपालन असेल, तुम्ही अजून शेळीपालन करू शकता, तुम्ही अजून ते धागा
रेशीम
रेशीम धागा.
रेशीम उद्योग तोही करू शकता. अजून शेतीपूरक व्यवसाय तुम्ही शेतीमालावरती प्रक्रिया उद्योग चालू करू शकता, मार्केटिंग करू शकता, शेतीमालाचं इम्पोर्ट एक्सपोर्ट या व्यवसायामध्ये पण आपण करिअर करू शकतो.
इम्पोर्ट एक्सपोर्ट पण करता येऊ शकतं.
एक शेतीकडे बघायला गेलो तर एक <clears throat> मोठ्या प्रमाणात आपण त्याच्याकडून उत्पन्न करू पण शकतो, उत्पादन पण करू शकतो. म्हणजे आपण सपोज टोमॅटोची शेती घेतली तर त्याच्यापासून आपण केचप वगैरे असे वेगवेगळे जाम्स वगैरे खूपच म्हणजे
म्हणजे raw material to final product पर्यंत आपण जाऊ शकतो.
शेतीमधून नक्कीच जाऊ शकतो, पण त्यामध्ये काय होतं की जे शासन असेल किंवा गव्हर्नमेंट असेल त्याच्यातून येणाऱ्या ज्या स्कीम आहेत त्यापर्यंत आपण पोहोचणं गरजेचं आहे. शेतकरी ह्या बाबतीत थोडासा मागं राहतो.
मागास आहे.
की मागं कशामुळे राहतो की शेती काम एकतर मी तुम्हाला म्हणलं एज्युकेशन हा महत्त्वाचा विषय प्रत्येक शेतकऱ्याकडे आज नाही. बऱ्यापैकी आता ह्या गोष्टीमध्ये पण डेव्हलपमेंट होत आहे. त्यानंतर जे शेती क्षेत्राशी निगडीत आपण जे म्हणतात, समजा तुम्ही जर एखादा जॉब करत असाल, तुम्ही जर एखादा व्यवसाय करत असाल, तर तुम्ही त्याचा एक बजेट मांडलेला असतो. शेतकऱ्याचा काय असा विशेष बजेट मांडलेला नसतो की मग तुम्ही किती आपण त्याला कोटेशन म्हणतो. तर शेती क्षेत्रामध्ये कोटेशन हा प्रकार नसतो, म्हणजे तो प्रत्येक जण मेंटेन करत नाही. मग एखादा CA कडे तुम्ही तो व्यवसायाचा प्रोजेक्ट रिपोर्ट करता, तुम्हाला किती इन्कम आहे, काय तुम्ही कशा पद्धतीने टॅक्स पे करता, या सगळ्या गोष्टी त्याच्याकडे अवेलेबल असतात, म्हणजे तो ते करतो. पण शेतकरी खताची गोणी आणतो, औषधं आणतो, बी बियाणे आणतो, अजून जे काही शेतीशी म्हणजे निगडीत गोष्टी आहेत, तुम्ही एखादा ट्रॅक्टर, सगळ्या गोष्टींवर आम्ही टॅक्स पे करतो. पण तो टॅक्स पे ज्यावेळेस आम्ही करतो त्यावेळेस त्या टॅक्सचा बजेट आमच्याकडे, म्हणजे त्याचं तुम्ही जर म्हणता डॉक्युमेंटेशनमध्ये आमच्याकडे ते अवेलेबल नसतं. मग ते अवेलेबल नसल्यामुळं आम्ही जर एखाद्या बँक सेक्टरमध्ये गेलो की आम्हाला कर्ज पाहिजे किंवा आम्हाला लोन पाहिजे, तर तुम्ही हे डॉक्युमेंट असल्यानंतर आहे ना, तो तुम्हाला किती कर्ज देतो, 5 लाख, 10 लाख, 20 लाख, म्हणजे तुमचा जसा बिझनेस असेल त्या पद्धतीने. शेती पण हा एवढा मोठा बिझनेस आहे, शेतीची किंमत 20 लाख 25 लाख रुपये एकर आहे. तुम्ही आम्हाला सुरुवात कुठून करता? मला 50,000 40,000 रुपये एकरी लोन देता, म्हणजे CKC असेल. आम्हाला जर एखाद्या क्षेत्राची लेवल करायची, आजची जर महागाई पाहता, एकतर शेतीमालाला त्या तुलनेत बाजारभाव भेटत नाही, आणि ते जर करत असताना तुम्ही जर आम्हाला लोन असेल किंवा बाकी ज्या शासनाकडून येणाऱ्या सुविधा असेल त्या जर मुबलक प्रमाणात दिले, महागाईमध्ये तुमचं 50,000 मध्ये एकराची लेवल होऊ शकत नाही, तुमची माती टाकून होऊ शकत नाही, साधं JCB वाला सुद्धा तुमच्या दारात येऊ शकत नाही, म्हणजे शेतकऱ्याची अवस्था.
म्हणजे शेतकऱ्याला अशी समस्या आहे, भरपूर समस्या आहे.
हो, भरपूर समस्या.
जगाचा पोशिंदा म्हणतो, पण पोशिंद्याला समस्या ग्रासलेला आहे.
हो, मुळात तुम्ही जे म्हणला ना, जगाचा पोशिंदा म्हणल्यावर नाही का पद मोठं आहे नाही का, समस्या पण मोठ्या आहेत त्याच्या पुढे.
हो.
पण त्यातून सुद्धा एक मला असं म्हणायचं नाही का, जर एखाद्या गोष्टी म्हणजे ना संघर्ष ना तकलीफ तो क्या मजा है जीने में, बडे बडे तुफान भी थम जाते आग लगी हो सीने में. म्हणजे जर तुमच्या वाट्याला संघर्ष आला नाही तर तुमच्या पंखांमध्ये तितकं बळ येत नाही. शेतकऱ्याच्या वाट्याला संघर्ष नक्कीच येतोय. आणि फक्त थोडंसं याच्यामध्ये गव्हर्नमेंटने लक्ष घालणं गरजेचं आहे की शेतकऱ्याचा फक्त तुम्हाला ज्यावेळेस विलक्षण पुरतं विचार न करता, म्हणजे नाही का शेतकऱ्याच्या मताचा किंवा त्याच्या भावनांचा खेळ न करता तुम्ही त्या गोष्टीवर गांभीर्यपूर्वक थोडंसं पाहिलं पाहिजे नाही का.
बरोबर.
आज शेती हे करिअर निवडायलाच भीती वाटते.
बरोबर आहे.
तरुण शेतकरी तुम्हाला सांगतो शेती नको, तुमची 10-15 हजाराची नोकरी करायला तयार आहे का, तर 10-15 हजाराची जरी नोकरी असली ना तर मुलीचा बाप पोरगी देतोय नाही का, शेती करणारा पोरगी सुद्धा देत नाही. का नाही देत?
या समस्या, मग त्याचं का उत्पन्न नाही का? त्याची लाखो रुपयांची प्रॉपर्टी, आज तो त्या जागेचा मालक आहे. जर एखाद्या कंपनीमध्ये गेलं, तुम्ही 8 तासाची शिफ्ट करता, सकाळी, दुपारी, संध्याकाळी, म्हणजे रात्रीची नाईट शिफ्ट सुद्धा असते. या 3 शिफ्टमध्ये जातात, 10-15 हजार रुपये त्यांना पगार येतो, त्यातले 2-3 हजार पेट्रोलला जातात, मग चांगले कपडे, चांगले बुटं घालावं लागतात, EMI वर एखादा मोबाईल घ्यावा लागतो, मग त्याला ते अपडेट राहावं लागतं. मग ते अपडेट दिसतंय फक्त, ऑलरेडी ते सगळं खर्च वाजा जातं, त्याला किती राहतं हे कोणी पाहिलंय का?
बरोबर आहे.
मग शेतकऱ्याकडे काय राहतंय हे तुम्ही याच्यावर कधी ऑब्झर्वेशन केलंय? शेतकरी, तुम्ही शेतीमालाचा जर विचार केला तर अगदी एखाद्या तरकारीचा प्लॉट असेल, अनपेक्षित निसर्गाचा चढ उतार आहे किंवा काही आयात निर्यात ह्या गोष्टी ह्या काही शेतकऱ्याच्या हातातल्या गोष्टी नाही. निसर्ग हा शेतकऱ्याच्या हातातला नाही, पण त्याच्यात संघर्ष करण्याची मोठी ताकद आहे, नाही का? किती वेळा पडला तरी पुन्हा उभं राहण्याची ताकद फक्त शेतकऱ्यामध्ये.
बरोबर आहे. नाही, खरंच आहे. म्हणजे मुद्दे तुमचे म्हणजे असं काळजाला भिडणारे मुद्दे आहेत खरंच.
हो,
हे म्हणजे शेतकरी इतक्या समस्यांनी पण ग्रासलाय, पण तरी सुद्धा तो संघर्ष करण्यासाठी तत्पर आहे.
नक्की नक्की नक्कीच.
म्हणजे त्यांच्यातून म्हणजे आपल्यासारख्या सर्वसामान्य नागरिकांना पण खूप मोठा संदेश घेण्यासारखी गोष्ट आहे.
ऊर्जा नक्कीच मिळणार. एखादा नोकरदाराचं उत्पन्न, मग समजा त्याला जर 15,000 पगार असेल तर वार्षिक उत्पन्न 1,80,000 होत असेल, बरोबर. तर त्यातून खर्च वजा त्याच्याकडे किती राहते हे सांगू शकत नाही. तो एका वेळेला बांधील आहे, परत त्याचं त्याला स्वातंत्र्य, मग त्याला सुट्टी घ्यायची असेल तरी तो मालकाला विचारावं लागणार आहे. जर शेती करत असेल, नाही का, बघण्याचा दृष्टिकोन फक्त फरक आहे. शेती जर करत असेल, त्याचं जर 2 एकर 4 एकर ऊस असेल किंवा दुसरं एखादं अन्य पीक असेल, एखादी तरकारी पीक असेल, तर तो त्याला वाटेल तेव्हा काम करू शकतो, तो त्याला वाटेल त्यावेळेस सुट्टी घेऊ शकतो, तो आरामशीर आंब्याच्या झाडाखाली झोपू पण शकतो. मग तो त्याचा मालक आहे. म्हणजे मला काय नोकरी वाईट हे म्हणायचं नाही, माझी शेती हा व्यवसाय किती चांगला आहे मला एक थोडक्यात सांगायचं. तुम्ही कुठेतरी जॉब करताय आणि मग तुम्ही तुमचे मालक नाहीत. मग ज्यावेळेस शेती करताय तुम्हाला ताजी हवा मिळते, ताजं अन्न मिळतंय, त्या तुलनेत तुमचं आरोग्य चांगले राहते.
चांगलं राहतं.
तुम्हाला दवाखाने असतील, बाकीच्या इतर गोष्टींपेक्षा, म्हणजे जनरल काम करणाऱ्यापेक्षा शेतामध्ये काम करणाऱ्या माणसाला शारीरिक आजार हे कमी असतात त्या तुलनेमध्ये.
बरोबर, बरोबर. म्हणजे एक तो डिफरन्शिएट करून सांगितलं तुम्ही की खाजगी नोकरी आणि व्यवसाय ह्याच्यामध्ये जर कंपेअर करायचं झालं तर व्यवसाय हा नक्कीच छान आहे आणि त्यातल्या शेती हा व्यवसाय तर खरंच खूप छान आहे, कारण की त्याच्यामध्ये जबाबदारी सुद्धा आहे, एक आपण चांगलं काम सुद्धा करतोय आणि एक अर्निंगचं पण एक खूप चांगलं साधन पण आहे ते.
हो. हो, नक्कीच. आपण आपलं कर्तृत्व त्या ठिकाणी सिद्ध करून दाखवू शकतो. म्हणजे तुम्ही शेती हे सुद्धा करिअर निवडू शकता. मी ज्या पद्धतीने मगाशी म्हणलं की बुवा एखाद्या मुलीचा बाप द्यायला नकार देतो, मग तुम्ही एक विचार करा की काय कमी असतं.
बरोबर.
म्हणजे शेतीची व्हॅल्यू जर आपण काढली तर एखाद्या फ्लॅटपेक्षा त्याच्यात नक्कीच जास्त असती. मी 1 एकर शेती असेल, आता तुम्ही त्या, मी जसं म्हणलं तुम्ही त्या जागेचे मालक आहेत, ते काही करारावरती किंवा भाड्यावरती नाही, आपण त्या जागेचे मालक आहे. तिथे ज्यावेळेस करिअर करत असाल तुम्ही नवीन नवीन प्रयोग करू शकता आणि प्रयोगशील जर शेती केली तर शेती परवडते. जसं 15 नोव्हेंबर ते 15 डिसेंबरमध्ये गव्हाची पेरणी केली तर गहू एकरी 20 पोते होतो आणि तीच जर पेरणी तुम्ही डिसेंबर महिन्याच्या नंतर केली, जानेवारीमध्ये केली, मग तो गव्हाची समजा 15चे 10, 10चे 8, म्हणजे शेती परवडत नाही असं म्हणणारे कोण आहेत माहिती आहे का? जे प्रॉपरली शेती करत नाही ना त्यांना शेती हा व्यवसाय परवडू शकत नाही. मग तुम्ही जर डिसेंबरच्या ऐवजी समजा 15 नोव्हेंबर ते 15 डिसेंबरच्या ऐवजी जर समजा जानेवारीमध्ये पेरला किंवा फेब्रुवारीमध्ये पेरला तर मग तुम्हाला ते उत्पन्न त्याच पद्धतीने भेटणार आहे, मग ते कसं परवडेल?
ओके.
कारण तुमचा खर्च कमी होणार नाही. तुमचं खत, बी बियाणे, औषधं, पाणी, तुमची मजुरी, सगळ्या गोष्टी जर मेंटेन केल्या म्हणजे त्याच्यातून वजा केल्या, हे कुठं चुकत नाही खर्च. मग त्यातून तुम्ही योग्य वेळी जर ते केलं तर ते आपल्याला फायदेशीर नक्कीच.
नक्कीच, नक्कीच, नक्कीच.
म्हणजे तुम्हाला म्हणायचंय की शेती करण्यासाठी पण आपल्याला प्रॉपरली एक प्लॅनिंग, मॅनेजमेंट प्रॉपर असलं पाहिजे.
मॅनेजमेंट पाहिजे. हो, नक्कीच मॅनेजमेंट पाहिजे.
नाही बरं आहे. कोणताही व्यवसाय करताना बरेच जण जे प्लॅनिंग करतात, तर शेती करताना पण प्लॅनिंग असलंच पाहिजे.
प्लॅनिंगची गरज असलीच पाहिजे.
नाही बरोबर आहे बरं का तुमचं. मला एक असं एक म्हणायचं बरं का, असे शेतकऱ्यांपुढे खूप साऱ्या समस्या म्हणजे असतातच, पण त्या समस्येवरती उपाययोजना देखील असतात.
हो, नक्की.
तर एक ॲज अ शेतकरी या नात्यानं तुम्ही काय उपाययोजना सुचवताल बरं?
जर समजा शेती हा व्यवसाय प्रॉपरली तुम्ही नियोजन म्हणतो आपण, तर आपली जी शिक्षण व्यवस्था आहे, शिक्षण व्यवस्थेमध्ये एकतर शेती हा विषय एवढा आक्रमकपणे मांडला जात नाही. म्हणजे ते आपल्या शैक्षणिकच्यामध्ये सुद्धा तो अभ्यासक्रमामध्ये शेती हा विषय माहितीसाठी पाहिजे. दुसरं असं मला सांगायचं आहे की जे शेतकरी आहेत त्यांना ज्या पद्धतीने योजना सरकारच्या येतात त्या पद्धतीने त्या योजनांची माहिती ही सुद्धा शेतकऱ्यांपर्यंत पोहोचली पाहिजे. आज जर समजा तुम्ही पाहिलं तर आपण जर एखादा शेतकरी गेला बँकमध्ये जाऊन उभा राहिला की मला लोन पाहिजे, तर त्या शेतकऱ्याची जमिनीची किंमत 20-30 लाख रुपये असते. शेतकऱ्याला कर्ज मिळतं 50,000, 60,000, 1 लाख, म्हणजे जास्तीत जास्त 1 लाखापर्यंत शेतीवरती कर्ज एकरी मिळतं. तर मग नवीन नवीन प्रयोग करण्यासाठी शेती क्षेत्राकडं म्हणजे तरुणांना म्हणजे नाही का कल वाढवण्यासाठी हे जे शेतीचं व्हॅल्युएशन वाढवलं पाहिजे. त्यांना जो ते करण्यासाठी लागणारं जे भांडवल आहे ते भांडवल सुद्धा पुरवायला सरकार थोडंसं, थोडं नाही बरंचसं कमी पडतं.
प्रवृत्त केलं पाहिजे.
मग तुम्ही फक्त शेतकऱ्यांचा विचार जो विलक्षण आल्यावर करता, वेगवेगळ्या घोषणा करता, ह्या गोष्टींची शेतकऱ्याला खरंच गरज नाही, नाही का?
हं, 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 हं.
तुम्हाला त्याला गरज कशी, शाश्वत त्याला त्याच्या पायावर ठाम उभा करायचंच नाही का? तुम्ही तो जर स्वावलंबी म्हणजे मी तर असा आरोप करेल की शेतकऱ्याला स्वावलंबी होऊ द्यायचं नाही, त्याचा आयुष्यभर फक्त राजकारणाचाच वापर करायचा, असं जर कुठेतरी आपलं महत्वाकांक्षा असेल तर ती थोडी चुकीची, ती थोडी बदलणं गरजेचं आहे.
मग तो नेमका त्याची वीक पॉईंट शोधा ना. मग शेतकरी प्रबळ कसा होईल, मग तो स्वावलंबी कसा होईल, तो त्याच्या पायावर उभं कसा राहील, या गोष्टींमध्ये शासनाने लक्ष घालणं गरजेचं आहे. मला आठवते, मी ज्यावेळेस शेती क्षेत्रात सुरुवात केली, एखादी 500 रुपयाला मिळणारी गोणी आज 2000 रुपयाला मिळते.
हं, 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 हं.
बरोबर आहे. मग ती 2000ला का झाली? मग त्याच्यावर जे टॅक्सेस वाढले, मग आज जर त्यावेळेस 10-20 रुपये किलोने विकणारा भाजीपाला आज पण त्याच रेटने विकतो. तुमची 500ची गोणी 2000ला, म्हणजे त्याचे 4 पट भाव वाढतात. शेतीमालाचे का नाही बाजारभाव वाढले? मग याच्याकडे पण थोडंसं लक्ष देणं गरजेचं आहे ना. म्हणजे थोडक्यात असं झालंय की बाप जगू देत नाही, आई मरू देत नाही.
<laughs> शेतीच्या बाबतीत
शेतीच्या बाबतीत असं झालंय की नाही का, मग तुम्ही आम्ही प्रयत्न करत नाही असं नाही, शेतकरी नवीन नवीन प्रयोग करतो, प्रयत्न करतो ह्या फील्डमध्ये येण्यासाठी. असे बरेच जण उत्सुक आहेत, पण इकडे आल्याच्या नंतर मग ते प्रश्नचिन्ह उभे राहतात की याच्यात आपलं करिअर होईल का, नंतर हे करिअर आपण निवडलंय, मग याच्यात आपल्याला समोरच्यांचा बघण्याचा दृष्टिकोन योग्य राहील का?
म्हणजे एक पहा ना, एखाद्याने समजा एखादं शॉप चालू केलं, तर त्याला माहिती आहे एक आपण 5-6 वर्ष किंवा 10 वर्ष जर थांबलो ह्याच्यावर, आपली कन्सिस्टन्सी, आपली ग्रोथ होणार आहे.
हां. हो.
पण तोच शेतकरी जर तो जर 10 वर्ष म्हणा, 10-15 वर्ष म्हणा, 20 वर्ष जरी पोहोचला, तरी त्याला त्याची गॅरंटी येत नाही की ह्याच्यामध्ये आपल्याला खरंच डेव्हलपमेंट भेटेल का? की ज्यावेळेस त्याला एक विश्वास येऊन जाईल, त्याच वेळेस माझ्या मते शेती एक एक चांगला व्यवसाय म्हणून समोर येऊ शकतो.
तेव्हाच ते विचार करतील as a career guidance, as a career option म्हणून चूज करायला.
हां. आणि एक शेतीला जर आपण म्हणायचा प्रयत्न केला ना, एक चांगलं क्षेत्र देखील आहे. फक्त त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलणं गरजेचं आहे.
थोडक्यात सांगायचं जर झालं तर मध्यंतरी एक मूवी आलता पुष्पा, म्हणजे तसं खांदा वर करून तो हिरो अशी स्टाईल करतो, झुकेगा नाही साला. मग झुकेगा नाही साला म्हणणारा जो पुष्पा आहे तो आम्हाला हिरो वाटतो.
हिरो.
अंगाचे म्हणजे खांद्याची साल्ट जाऊन निसर्ग, ही जी सरकार आणि व्यवस्था यापुढे कधी न झुकणारा शेतकरी, मग तो आम्हाला का सुपर हिरो वाटत?
बरोबर आहे.
बरोबर आहे.
मला म्हणायचंय काय की तुम्हाला जर म्हणजे नाही का शेतकऱ्याकडे बघण्याचा दृष्टिकोन जर स्टँडर्ड तुम्ही उंचावला ना, तरच शेती या क्षेत्रामध्ये सुधारणा होईल.
येस.
म्हणजे तुमच्या ह्या म्हणजे आता ह्या ज्या आपल्या पॉडकास्टमध्ये जी बोलणं झालंय, तुम्ही जे सांगितले शेतीबद्दल, मी 100% शुअरच देते की नक्कीच शेतीकडे बघण्याचा दृष्टिकोन नक्कीच चेंज झाला असेल आपल्या प्रेक्षकांचा.
नक्कीच चेंज आणि असलाच पाहिजे. आज तुम्ही जर पहा, चप्पल आपली एसीच्या दुकानात, भाजीपाला आपला रस्त्यावर विकायला, मग आपण चाललोय कुठं?
ओके.
जे आपल्याला अन्न खायचं ते आपण म्हणजे नाही का आपण निर्जंतुकीकरण असलं पाहिजे, त्यावर हायजेनिक म्हणजे नाही का हे पाहतो.
बरोबर.
एखाद्या हॉटेलमध्ये जाताना आपण रस्त्याच्या कडेला बसून खातो का? ते विकायला आपण रस्त्याच्या कडेला, मग ते कितपत योग्य आहे?
नाही.
ह्यामध्ये पण थोड्याशा सुधारणा होणं गरजेचं आहे.
म्हणजे असं म्हणू शकतो आपण शेतकरी, नागरिक.
तो दर्जा देणं गरजेचं आहे. आपल्याला जर शेतीमालाला, पिकाला जर दर्जा दिला तर आपल्या आरोग्याला दर्जा वाढणार आहे. आज जे तुम्ही दवाखान्यांच्या बाहेर लाईनी जर पाहिल्या तर लाईनीत माणसं 2-2, 3-3 तास बसतात. कुठं बसतात? तुम्ही ते आरोग्यात जपा ना, तुम्हाला तिथे जायचीच गरज पडणार.
हे बरोबर आहे सर. तुमच्यासोबत बोलून मला खरंच खूप आनंद झाला. मला दोघांनाही जे काही शेतकरीबद्दलचे जे काही विचार आहेत किंवा त्यांचे जे समस्या आहेत किंवा त्याच्यावरती जे उपाययोजना करू शकतो त्याच्याबद्दलही मला म्हणजे बऱ्यापैकी एक एक अंदाज आला की नेमकं शेती क्षेत्र हे काही असं कमी क्षेत्र नाहीये, त्याच्याकडे फक्त बघण्याचा दृष्टिकोन बदलला पाहिजे.
हो. नक्की.
त्याला कमी लेखणं हे
मुळात काय असतं, जे शेतकऱ्याकडे म्हणजे आपण नाही का शेतकऱ्याकडे ज्यावेळेस बघतो ना आपण, त्यावेळेस म्हणजे असं वाटतं की नाही का हे पडतंय नाही का, म्हणजे हो, म्हणजे जी माणसं किंवा जो व्यवसाय समाजाच्या दृष्टीने धड नसतो नाही का, नाही का, तर मग बघण्याचा दृष्टिकोनच तुमचा धड नसतो.
कमी लेखून उपयोगाचं नाही, पडकी बाजू म्हणून न पाहणार.
मला ते म्हणायचं, जी माणसं पडत असतात तर ती पडत नसतात, तर पडता पडता घडत असतात.
बरोबर.
शेतकरी हा पडत नसतो कधी, तो घडत असतो. एका पिकात फेल गेला तो संपत नसतो, तो पुन्हा उभा राहण्याची त्याच्यामध्ये क्षमता असते. म्हणजे नाही का, शेतकऱ्या इतकं सहनशील व्यावसायिक किंवा आपण ज्याला म्हणतो एखादा हो, त्याची जी क्षमता आहे ती कशातही तुम्ही मोजमापू शकत नाही.
बरोबर. क्षमता, ताकद,
त्याच्यासारखं थोडक्यात जुगार म्हणूयात आपण नाही का. आपण मातीमध्ये एखादी गोष्ट टाकतो तर त्याचा किती परतावा येईल हे माहीत नसतं, कारण ते मातीत टाकलेलं असतं.
तरी सुद्धा तो शेतकरी ते खेळण्यास तयार असतो.
तो परत
त्याचा जो जुगार आहे, तो तो खेळण्याची त्याची ताकद, त्याची जी चिकाटी ती कमी नाही.
हो, ताकद खूप मोठी, सहनशील मोठी. तुम्ही किती वेळा पडू द्यात, तो घडायचा आणि उभं राहायचा प्रयत्न 100% करत असतो.
नक्की
फक्त त्याला नक्कीच थोडंसं पाठबळ हे शासनाच्या माध्यमातून असेल किंवा काही गव्हर्नमेंटच्या स्कीम असतील या माध्यमातून अजून जास्तीत जास्त कसं मिळेल याच्यावर थोडासा भर जर मिळाला तर शेतीसारखा व्यवसाय नाही.
तुम्ही म्हणला ते एकदम बरोबर आहेत. तुमच्या ह्याच्यावरती एक म्हणतो ना, ज्या सगळ्याचे जे डिस्कशन झाले त्याच्यावरती एक काही कविता सांगू वाटतात मला बरं का. जो पाण्याने आंघोळ करतो तो फक्त पोशाख बदलू शकतो. जो पाण्याने आंघोळ करतो तो फक्त पोशाख बदलू शकतो, पण जो घामाने आंघोळ करतो तो इतिहास घडवू शकतो. तो घामाने आंघोळ करणारा म्हणजे माझा शेतकरी राजा आहे.
नक्कीच शेतकरी हा नक्कीच घामाने आंघोळ करतोय.
नाही नाही, हे आहे जर का, मग त्याच्यामुळे मग शेतीविषयक जे बाबी आहेत त्या मला म्हणा, सायलीला म्हणा, आम्हाला सर्वांना त्या नक्कीच समजल्या. मला आता या ठिकाणी आपला पूर्णविराम घ्यावा वाटतोय, कारण की आपलं सेशन असंच पुढे कंटिन्यू लांबत राहील. तर या ठिकाणी तुम्ही आलात त्याबद्दल तुमचे हार्दिक आभार आणि आपला हा प्रोग्राम असंच कंटिन्यू पुढे चालत राहणार आहे. आज आपण शेती विषयाबद्दल बोललो, भविष्यात आपण आणखी काही वेगळ्या विषयांवरती बोलूयात. तर तुम्ही आमच्यासोबत नक्की असताल. Aikuya Boluya या आपल्या, तुमच्या, आमच्या सर्वांच्या पॉडकास्टमध्ये. तर नक्की भेटूयात आपण नेक्स्ट प्रोग्राममध्ये. धन्यवाद.